माझी अडचण ऐकायची आहे? माझी अडचण ही आहे, तुझ्यासोबत जर पबमध्ये यायचं असेल तर ते शॉर्ट्स घाला, मग तो वन पीस घाला, खाली ते हाय हिल सँडल्स घाला, तो सगळा आला माझ्या मागे येऊन त्या पबमध्ये या, ते सगळं घालून तुझ्यासमोर नाचा. नाचताना मी अनकम्फर्टेबल, मी ज्या कपड्यात कम्फर्टेबल आहे ते जर घालून आले तर तू ऑकवर्ड. का तर असे कपडे घालून पबमध्ये कोणीच जात नाही. आणि एवढीच जर मला नाचायची हौस असेल ना तर मी नवरात्रात नाचेल किंवा गणपतीत नाचेल किंवा माझ्या मैत्रिणीच्या लग्नात नाचेल, पण माझ्या कम्फर्ट झोननुसार. तुला तिकडे म्हटलं तर तुला ते डाऊन मार्केट वाटणार. रात्रभर मित्रांबरोबर दारू पीत नाचलेलं चालतं. मी नाही तुझ्या मित्रमैत्रिणींसारखी रात्रभर बाहेर राहू शकत. माझे आई वडील असतात घरी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवणासाठी ते माझी वाट बघत असतात आणि आम्हा सगळ्यांना जेवत जेवत सिरियल बघायची असते. काय प्रॉब्लेम तुम्हा बॉयफ्रेंड लोकांचा? एक तर प्रेमाच्या नावाखाली भर रस्त्यात खांद्यावर हात टाकता आणि आम्ही तुमच्या मित्रांसमोर हात पकडला की तुमच्या अंगात जाकीर खान तो तुमचा सक्त लोंडा बनतो. फोनवर शंभर वेळा I love you, I love you, I love you म्हटलं तर I love you to म्हणायला तुमची फाटते का? ऑफिसमध्ये नाही नाही, शेजारी कोणीतरी आहे, नाही नाही, मित्रांबरोबर बसलोय. तेच एखाद्या मित्राने नाईन्टी पाजली तर लगेच व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम सगळीकडे नको नको ते दोस्ती यारीचे स्टेटस परवा काय टाकलं होतंस? आपली दोस्ती फुल टाइम मस्ती. ही जेव्हा मस्ती उतरते, पैसे संपतात, तेव्हा सगळ्या बॉयफ्रेंडला आठवते गर्लफ्रेंड. कशी आहेस जानू, काय झालं बबडी? तुम्हाला काय वाटलं गुलू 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 बोललं ना आम्ही पागळलो म्हणजे आम्ही येडे? आम्ही जेवढे येडे आहोत असं तुम्हाला वाटतं ना तेवढे येडे आम्ही नाही आहोत. बाकीच्या पोरींच्या बॉयफ्रेंडला जाऊन विचारायचं त्यांचे काय काय नखरे असतात. मला मला सीसीडी पाहिजे, मला बरिस्ता पाहिजे, मला स्टारबक्स पाहिजे, मला मल्टिप्लेक्स पाहिजे, मला पिझ्झा पाहिजे, मला बर्गर पाहिजे. आणि मग मराठी मुलींच्या काय अपेक्षा असतात? फक्त एक प्रेमाचा फोन कॉल, बास, प्रॉब्लेम सॉल्व्ह.